नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्याज्ञान हा टॉपिक पाहणार आहोत. आपल्याला इथे एक फळ्यावरती एक मोठी संख्या दिसते, पण ती संख्या जर आपल्याला वाचायला लावली तर आपल्या शंभर टक्के काय असतं, चुकण्याची दाट शक्यता असते. मग ही एवढी मोठी संख्या सर वाचायची कशी? तर आपण सगळ्यात भारी ट्रिकनं जाऊया की शेवटच्या ज्या तीन संख्या असतात त्या फक्त तीनचाच गट करायचा, बाकी सर्व संख्यांचा एक एकचा गट करत जायचा. शेवटी जर एक राहिली तर एक करा, दोन संख्या राहिली तर दोन संख्या करा. तर शेवटची संख्या कशी वाचतो आपण, आपल्याला माहिती आहे शे म्हणजे काय, आठशे असेल, नऊशे असेल, सातशे असेल. तर इथल्या तीन ज्या संख्या असतात तिथला जो अंक असतो तो शे म्हणजे आठशे ब्याण्णव. ह्याच्या अगोदरची संख्या कशी वाचतात तर हजार, ह्याची ह्याच्या अगोदरची लाख किंवा लक्ष, त्याच्यानंतरची कोटी आणि नंतरची आहे अब्ज. म्हणजे अब्ज घरापर्यंत आपण काय करणार आहोत वाचन. शेवटच्या तीन संख्यांचा फक्त एकदाच गट करायचा, त्याच्यानंतर न कुणाकुणाचा गट करायचा, बाकी सर्व संख्यांचा दोन दोनचा गट करत आपण पुढे जाणार आहोत. जर आता आपल्या इथं एकच संख्या आहे त्यामुळे आपण एकच संख्येचा गट केला. समजा इथं माझं पंधरा असतं तर मी पंधराचा केला असता, पाच दहा असता तर दहाचा केला असता, पण इथं एकच घर आहे म्हणून मी एकच घर, म्हणजे इकडून घर करत असताना गट करत असताना दोन दोनचे गट करत जायचा आणि शेवटचा गट मात्र तर कितीचा करायचा, तीनचा, म्हणजे आपल्याला वाचनाला सोपं जातं. आता संख्या काय तयार होईल बघा, म्हणजे ही पाच संख्या म्हणजे काय होणार, पाच अब्ज. ही किती संख्या आहे, पंचेचाळीस, म्हणजे पंचेचाळीस कोटी. किती लाख, ब्याऐंशी लाख. त्याच्यानंतर सदतीस हजार आठशे ब्याण्णव. मग तेच आपण अक्षरामध्ये लिहायचं असेल तर कसं लिहिणार, तर आपण आपल्याला लिहिणं सोपं जातं, पाच अब्ज पंचेचाळीस कोटी पंचेचाळीस कोटी ब्याऐंशी लाख ब्याऐंशी लाख सदतीस हजार आठशे आठशे ब्याण्णव. समजलं? म्हणजेच काय की आपण शेवटनं शेवटून जर गट करत आलो, पहिला तीनचा गट, नंतर दोन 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 दोन, शेवटी जर एक संख्या असेल तर एकचाच गट करा, आणि त्याच्यानंतर आपण शे, नंतर हजार, नंतर लाख, नंतर कोटी, नंतर अब्ज. आता आपण याला एक संख्या अजून एक घेऊया आपण. जर आपल्याला संख्या दिली, भली मोठी देऊ दे नाही तर कितीही मोठी कितीही संख्या असू दे, आपण त्यांचा गट करत जायचा, बनवत जायचा आणि तो गट आपल्याला आता बघा तिघा तिघांचे गट पहिल्यांदा तीन, नंतर दोन, नंतर परत दोन, परत दोन, परत दोन. म्हणजे ही तुमची काय आहे की ही कोटी, सॉरी तिकडून येऊया आपण. पहिल्यांदा काय? शे, नंतर हजार, नंतर लाख, नंतर कोटी आणि नंतर अब्ज. म्हणजे संख्या काय तयार होणार आता आपली? अठ्ठ्याण्णव अब्ज पंच्याहत्तर कोटी तीन लाख त्रेचाळीस हजार पाचशे चौतीस. म्हणजे आपल्याला अब्जपर्यंतच्या संख्या जर दिल्या तर आपण गट पाडून त्या संख्येचं काय करू शकतो? वाचन करू शकतो. लक्षात ठेवायचं, शेवटच्या ज्या तीन संख्या असतात त्यांचाच फक्त एकच गट करायचा, बाकीच्या सर्व संख्यांचा किती कितीचा गट करायचा? दोन दोनचा गट करत डावीकडं यायचं आणि त्याच्यानंतर आपण वाचन करायचं. समजलं?